वाटेवर चालताना जणू प्रत्येक जखम हिरवी होत जाते. पंढरीची वाट कितीही अवघड असली तरी काळीज रमतं ते याच वाटेवर. उतरत्या वयातही बालपण बागडतं. पंढरीच्या वाटेवर जणू पावले चालतच नाही, तर ती थिरकत थिरकत ओढली जातात त्या सावळ्या विठ्ठलाकडं. त्याच्या भेटीच्या आशेत ऊन पावसांशी खेळ खेळत, झेंडा पताका झुलवत, सबंध देहाचा झुला करत, डोईवर तुळस आणि काळजात vitthal घेऊन अनवाणी पायांनी टाळ्यांच्या तालावर ठेका धरत, पंढरीच्या वेशीवर जणू उत्साहाचा बहर घेऊन वारकऱ्यांचा महासागर काळजाला साद घालायला येतो. पुंडलिका वरदे हारी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, अशा जयघोषात मग माऊलींचा घोडा रिंगणात धावू लागतो. मातीचा कण अन कण भक्तीत नाहून निघतो. पालखीचा खुंटा नाही रुतत तेव्हा खांद्यावर माझा प्रिय सखा कसा लहानगा होतो. लाड पुरून त्याचे वारकरी मग पालखी मिरवितो. फेर असा नकळत धरतो जणू, चवड्यावर भार देऊन त्याला vitthal फिरवितो. पंढरीच्या नाथा वारकरी एकलाच अंगा खांद्यावर खेळवतो. सगळ्या सुखांपेक्षा फुगडीच्या जोडीदारानं घट्ट धरलेल्या हातात मग vitthal गवसतो. चिखलमाती तुडवत चालताना अनेक काटे पायी मोडले, पण कधी नाचणारे पाय थकले नाही. भुकेने जीव कासावीस झाला, पण अंतरंगाला त्याची जाणीवही झाली नाही. खंडोबाच्या भेटीला जेजुरीत माऊलींची पालखी सोन्यानं न्हाली आणि वारकऱ्यांच्या जखमेवर नकळत हळद खंडोबानं लावली. अनेकदा वाटेवर भूक शमवण्याच्या वेगवेगळ्या रूपात vitthal गवसला. कधी कधी थकून विसावला, झोडपलं पावसानं, उन्हानेही करपवलं. जीव लोण्याचा गोळा होतो जेव्हा भेटीला समोर पंढरीचा राया उभा राहतो. वारीच्या प्रवासाचा शिनवटा कसा क्षणभरात निवळतो जेव्हा पांडुरंग बा कुशीत घेतो. वारीचा हा टप्पा टप्पा जपतो प्रत्येक वारकरी.
भान हरपुनी भावे तुझ्यात मी धुंदरे, तुझ्या मिलनाची देवा मनाची आकास रे. vitthal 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 vitthal.
Vitthal Vitthal.